लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
त्याचा त्याचा अनुभव सांगून द्या त्यांचा.
हो, सांगा सांगा.
पावडे साहेब, भगवंतराव पावडे होते ना,
ते मंदिराचं बांधकाम चालू होतं प्रवेशद्वारचं,
हो हो, स्वर्गीय भ भगवंतरावजी पावडेचा अनुभव सांगा, तो काय झाला तो.
मग त्याच्याशी थोडीशी ओळख झाली.
ओळख झाली.
मला गड्या म्हणे आता त्या माग घर नाही.
तो स्वप्नातला अनुभव सांगा ना त्यांचा
ते म्हणजे काय झालं की ते माझ्या स्व प्रत्यक्षात स्वप्नात आले.
प्रत्यक्षात.
बर.
हेच बाबा म्हणून माहीत नाही, त्या भाषण असे आपलं भाषण चालू होतं म्हणते
हा
हम्म.
आणि हेच बा म्हणजे असं स्वप्नामध्ये हे भगवंतराव दादाबा आपल्याला हे सांगत आहे ना, आपल्या ह्या प्रवेशद्वाराबरोबर काहीतरी मागणी करत होते तुम्ही बा है ना, हे
हो हो,
हो
सांगा सांगा.
म्हणजे या एवढ्या एवढ्या रुपयाची पावती बा आम्ही फाडली, आम्ही प्रवेशद्वाराचं उद्घाटन केलं आहे आणि तुम्ही पावती फाडा बा,
हो हो, असं यायला म्हणून राहील स्वप्नात
मला म्हण हो मला म्हणे तुम्हाला काहीतरी मदत द्या म्हणे.
तुम्ही काहीतरी बा
द्या बा ह्या
हां
म्हणजे
प्रवेशद्वारासाठी.
हां
बर.
ते असे बसलेले बा असे असे सर्वांना सांगत होते.
हम्म. हो,
तर मग हे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी द्या त्या अनाशी त्या दिवशी पत्र आलं मग त्या टाकरखेडचं,
मला पत्ता पत्र आलं होतं.
बर बर.
तर मग मी दर्शनाला गेलो.
आणि त्या दिवशी हे जायचे
हो,
जेव्हा मी गेलो त्याच्या जो गेलो, अरे म्हटलं हे तर माहेरात स्वप्नात झाले.
असा अनुभव
<laughs> तुम्हाला ओळखीचे नव्हते तेव्हा?
नाही नाही नाही,
नाही नाही.
बरं.
मी त्यांना पाहिलं नव्हतं.
हो हो
मग मला
प्रवेशद्वाराचं काम पहिलं मेन फ्रंटवर तेव्हाच पावती फाडली
मग त्यानं मला बोलावलं, म्हटलं साहेब म्हटलं मला तुम्ही तर माझ्या घरी स्वप्नात आले माझ्या.
हो, बरोबर.
त्यानं मला हात धरून बसवलं.
हो
म्हणजे हे बाबाजीच जाऊन सांगते म्हणजे त्याला त्याले
हो
मी काही कोणाच्या स्वप्नात जात नाही म्हणे.
असे तीन अनुभव बाबा ते
हा हा, बाबाजी आले स्वप्नात पण.
हा बाबाजी सांगते म्हणे.
हो हो
ते अध्यक्ष दादा भगवंत दादा
हां हां
हो, स्वर्गीय भगवंतरावजी पावडे दादा, त्या काळातली गोष्ट आहे.
हां हां हां
त्या काळात
असा स्वप्न दृष्टांत तुम्हाला तो सुद्धा दिला
ते
हा हो पहिला.
पहिला.
मग माझे लग्न, पोराचे लग्न करणं मला महत्त्व, याच्यात गुंतलो मी.
हो हो.
आणि मला दोन दोन्ही मुलं
तुम्हाला मुलं किती आहे? असं मग दुसऱ्याचही झालं असं असं.
हा सोयरे घरीच येत गेले बरोबर.
बरोबर.
ते आता काळजी ते आता ते त्या विचार हम्म हा
पहा बरं केवढी मोठी कृपा बाबा. तुम्ही बाबाजीच्या भक्ती मार्गात असल्यामुळे हे सगळं जुळलं, शक्य झालं.
हा आणि या गावात मी सात घरी राहून एवढं मोठं घर आणून दिलं ना.
बाबाजीच्या भरोश्यावर
हो ना.
सात घरी राहून या गावात मी लोकांच्या घरी राहिलो सात घरी.
ही पडकं पडकी जागा होती, सर्व एकत्रित करून समजा आमचं तर घर जुनं घर तिकडे राहत
असं असं. हो हो. बरं, ते मोठ्या भावानं घेतलं.
हा आहे ती नाही ते ते नंतर घेतलेलं जो म्या <clears throat> म्या घेतलेलो आहे तो कोटा घेतलेला आहे.
नाही, ते आहे तेही आहे. तो एरिया दुसरा पडला. हे आता एक पडकं होतोय, सर्व कुटुंब एकत्र करून समजा हे यांचं राहतं घर.
हो.
हे माझी जन्मभूमीचं घर आहे.
असं असं.
गावात
हो काय,
हा
सहा घरी फिरून बाबाजीनं कृपा केली, ह्या घरी आली
या घरी आले पुन्हा
हो
पुन्हा.
राहत्या घरी.
हो
हा राहते.
हेच घर चांगलं आहे बा.
हा
बाबाजीने या घरी आणलं तुम्हाला.
हा असं म्हणा ना.
आता काय वर्ष वय आहे तुमचं?
मग एकाहत्तर असून नाही त्रेपन्न साली जन्मतारीख आहे
हो बात
असं असं.
एक. हा हा मग
बहात्तर. तर तुम्ही आता जात असता का बाबाजीच्या दर्शनाले?
पण आता पोर गाण्याला तसं तसं आता थकलो नसेल.
हो हो, थकले तुम्ही.
हो
तर दादा तुमचं नाव सांगा पूर्ण.
आता राहिले होते सर. माझं पवन सुभाष गणोरकर.
असं काय. तर तुम्हाला व्यासंग तुमच्या वडिलापासूनच लागला दर्शनाचा बाबाजीच्या.
हो हो मी
तर यांचा यावर्षी जे काही संस्थांनी एक ठरवलं होतं जन्मोत्सवामध्ये किंवा बाबाजींचा जे काही सेवेकरी आहे ज्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं सेवा केली.
सेवा
आता तुमच्याकडली सेवा म्हणजे भाजीपाल्याची सेवा, पालक सेवा दोन्ही उत्सवामध्ये द्यायची आणि निष्काम भावनेनं मजुरी आपण सांगायचं नेऊनही आपण द्यायची,
पालक सेवा. हो आमच्या हा स्वतःच
हो
अशा पद्धतीची झाली.
तिथं
तर त्या सत्काराबद्दलचं सांगा, जे संस्थांना उतराई झाले आणि सत्कार केले याबद्दल सांगा, कसं वाटलं बा कार्यक्रम तो?
आता त्याचा सत्कार बाबा आता तिथं मोठे मोठे कार्यक्रम होते ना आपल्या जयंती महोत्सव, तसं यांचं नाव वाले पण याच्या अगोदर पण घेत होते, तर ते घेताना मग हे जायचे नाही, तर मग आम्ही ऑफिसमध्ये जायची बाबा त्या साहेबांची भेट घ्यायचो.
हो हो, जायचे. हो हो
तर मग तुम्ही बा मग ते आम्हाला शाल नारळ हे देत मग सन्मान त्यांना बा त्याबद्दल तर
हो हो, एक सन्मान करायचा. हो, खूप चांगला झाला या वर्षीचा सत्कार.
खूप चांगलं. हो यावर्षी तर आता यावर्षी सन्मान चिन्ह सत्कार भेट दिली.
हो, मोमेंटम वगैरे ते बाबाजीने एक मोठा कार्यक्रम केला.
यावेळेस म्हणजे आता आता म्हणजे नवीन हा आता म्हणजे नवीन चालू केलं ना,
हा
हो
सर्वां सर्व भक्तांच्या घरी भेट देऊन द्या तुम्ही.
हो हो.
आणि आता आम्ही गावात गावात
तुमच्या गावामध्ये पुन्हा धान्य वर्गणी सुद्धा भरपूर प्रमाणात होते ना?
धान्य वर्ग ते धान्य वर्गणी आता हे संदीप भाऊ,
हो हे
हो दादा या ना,
या संदीप भाऊ यांना आमचे आमचे संदीप भाऊ बेलसरे
बस. हो
आम माझ्या डोक्याचं टेन्शनच कमी केलं आहे ना.
यांनी खूप मदत केली बाबा.
दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव संदीप उत्तमराव बेलसरे.
हो, तर तुम्ही तुमच्या गावातून जे धान्य संकलन होते बाबाजीसाठी श्री समर्थ लहानुजी महाराज संस्था.
तर सर्वात महत्त्वाची अशी गोष्ट झाली की आम्ही आमच्या गावातलं पुरातन दत्त मंदिर डेव्हलप केलं आणि तिथे पावडे काकांना आम्ही बोलावलं आणि पावडे काका एक अशोकरावजी पावडे एका शब्दातच आपल्याकडे तिथे आले ते.
हो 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 हो
त्यामुळे आम्हाला पूर्ण त्या लहानुजी महाराजांची खूप चालना मिळत गेली आणि माझा मुलगा विश्वसरांच्या माध्यमातून भरपूर वेळा तिथे जात होता टाकरखेडला.
हो हो, बरोबर आहे. हो
मला बऱ्याच वेळा रणजित भाऊ पाचघरे म्हणत होते चाल संदीप चाल, पण मी कधीच जा जात नव्हतो.
हो, असं काय.
हां,
तुम्हाला चालना भेटली, बाबाजीने प्रेरणा दिली आणि तुम्ही धान्य संकलनासाठी उत्स्फूर्तपणे सहभागी होता.
मला चालना भेटली ते खरोखरच. नाही, धान्य संकल्पना जे आमच्या गावात योजना राबवली त्यात आम्ही द मागच्या वर्षी तर भरपूर झाले
दरवर्षी जवळपास किती क्विंटल धान्य तुमचं?
संदीप बोले म्हटलं आपल्याला गव्हाची वर्गणी करायची आहे बाबाजीसाठी, खूप
होतं.
हो हो
दिवसापासून इच्छा आहे. त्यांचे बी ते तळेगावचे आपल्या काकटचे जे समजा काही लोक होते ते खूप दिवसाचे म्हणायचे आम्हाला तुमच्या गावात वर्गणीला यायचं, वर्गणी तुमचे बंद पडली चालू करून दे.
हो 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 बर.
पण ते संदीप भाऊच्या मार्फत असं समजा
मोठा माणूस समजला का लोक लवकर देते.
हो, हे हाती काम घेतलं तुम्ही.
हा
हां,
आणि बाबा तुमच्या गावातून सहभाग कसा आहे, म्हणजे सह सहयोग कसा मिळतो?
एकदमच चांगला आहे आमच्या इथं, चांगला सहयोग.
आणि धान्य धान्यासोबत आणखी
बाबाजीबद्दल तर कामदान कामदान
भरपूर लोकांनी मागच्या वर्षी देणगी दिली.
रक्कम राशी वगैरे?
हां,
हा रक्कम राशी आता अन्नदानाचे पावते.
भरपूर झाले आमच्या गावात.
हो हो
आता आमचा एक दिवस आमचा कार्यक्रम, आमचे चार अन्नदान असते वर्षातून आमच्या घरचे.
हो काय, बर.
आम्ही एक एक दिवस जातो, एक दिवस गावातले सर्व मंडळी घेऊन स्वतःच स्वतःच घेऊन जातो आम्ही, जे आपलं न्यायचं आहे ते.
हो हो अभिषेक आहे. हो हो बरोबर.
आणि त्या दिवशी काही पावत्या वगैरे नवीन नवीन पावत्या फाळत राहतो.
हो, फाळतो.
समजा दरवर्षी आमचं जे अन्नदान असते ना त्या दिवशी
बाबाजी त्या पद्धतीची बुद्धी देते तुम्हाला, स्फूर्ती देते.
एक एक अन्नदान आम्ही दरवर्षी. आता मागच्या वर्षी आमच्या आता कार्यक्रम झाला ना, तर आम्ही माझ्या सासरेबाबांनी पावती पाहिजे.
असं काय, म्हणजे नवीन नवीन लोक जुळत आहे
हो
हां हां.
तुमच्या माध्यमातून. बरोबर. तर दादाजी, तुम्ही जे काही आज अनुभव सांगितले तुमच्या जीवन प्रवासातील, बाबा मोठ्या भावानं कसं काढून टाकलं होतं बघा तो, आणि तो फार फार सुंदर असा प्रसंग झाला तुमच्या आयुष्यात.
हा
बाबाजीनं पाच दिवस तुम्हाला असं म्हणजे पदराशी धरून घेतलं आणि परत पाठवलं प्रसाद घेऊन, जायले का आता सगळं बरोबर होईल बा.
काही उसू नका. हा हा हो हा हा हो हा हो
बरोबर झालं तुमचं, अजूनही व्यवस्थित आहे. मुलाच्या ज्या समस्या होत्या लग्नाच्या त्या काळामध्ये, म्हणजे अलीकडल्याच काळात का नाही
हा हा पाऊण एकराच्या आधी दीड एकरवाडी दुसऱ्याच घेतली मी विकत.
घेतली, पहा वाढ झाली त्याच्यात.
हा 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 पहिले पाऊण एकर मला वडील पाहिजेत आणि दीड एकर त्याच्यानंतर दुसरी एक पवार साहेबाची घेतली नाही, तर त्या वाडीतून मला उत्पन्न मिळत गेलं, पण चालला भाड.
हो हो, आणि घर वगैरे सगळं झालं बरोबर.
हा घरी झालं, लग्नही झाले.
हो
आणि
बाबाजीची कृपा एक वेळेस अशी झाली का म्हणजे आम आमच्या घराची सफाई होती, सफाई राहिली होती कधी, तर मग बाबाजीजवळ गेलो आम्ही.
हो बरं.
बाबाजीला आता हे नेहमीच जाते समजा, आम्हाला बा का बा पैशाची कमी पूर्ण करू आमचं सर्व बरोबर हा.
हो होते काम निभूते बा. हो
आणि आम्ही असं समजा का आमच्या अनाची एकच बत्तर साधली होती पालकाची.
हो
आता हे हे कोणाला खोटं वाटते, पण हे आम्हाला जे कृपा आहे का नाही बाबाजी, एकाच एका दिवशी आम्ही म्हणजे पंचवीस हजार पालक एका दिवशी विकला, एका दिवशी सफाईचे पैसे एका रूमच्या एका दिवशी.
हो हो बाप पहा
तर असं आमची पटत सतत महिनाभर पालक विकला. ते बाबाजीची
मी मी तर बिमार पडलो होतो, पोरांनाच विकलं त्यावेळेस.
असं.
जे समजा पॅरेसमुळे वाचले ते बाबाजीची कृपा म्हणाला.
हो बरोबर.
हो मला वाटे नाही वाचन त्यावेळेस, पण माझ्या मनात
हो, बाबाजीनं तुम्हाला अजूनही बरोबर सेवेसाठी ठेवलंच आहे.
हा.
आता काय होते.
<laughs> नाही नाही, बाबाजीची मर्जी आहे तुमच्या आणि तेच तुमच्या कुटुंबावर आहे, तुमचा शब्द ते पाळून राहिले.
हो पोरं इतके चांगले निघाले आणि त्याचबरोबर सुना बिऊन चांगल्या भेटल्या मला.
हो बरोबर बरोबर.
तर हे मोठे चिरंजीव आहे तुम्ही आणि हे लहान आहे.
हाय मोठे.
दादा नाव सांगा. तुम्ही सुद्धा शेतीच करता? बरोबर. दोघा भावाचं व्यवस्थित आहे तुमचं.
हा होय.
हा
तर आज तुमच्या तळेगाव ठाकूरमध्ये आलो आणि बाबाजीनं पाठवलं.
आज ते.
आलो म्हणजे काय, बाबाजीच्या मर्जीशिवाय काहीच नाही चालत.
हा हा
आणि तुम्ही तुमच्या जीवन प्रवासातील जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहानुजी बाबा महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.